Just stay one more night. I'll be.
नमस्कार मित्रांनो, मंडळ आपला आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, खूप आनंद होत आहे कारण आज फायनल आपण गावाकडे जातोय. आपला गणेशोत्सव जवळ येत आहे, त्यासाठी आपण एक दिवस आधीच आपण गावाकडे जाणार आहोत, कारण थोडी सजावट वगैरे करावी लागते, त्यासाठी आपण आता गावाकडे जात आहोत. तर मित्रांनो, आता आपल्याला अभिषेक सोडणार आहे वाकडपर्यंत. तर अभिषेकला आपण बोलवलं आहे, वाकडवर सोडेल आणि वाकडवरून आपल्याला कोथरूडला जायचं आहे. कोथरूडला वल्लभदाच्या गाडीतून लांजापर्यंत जायचं आहे. असा हा प्रवास आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा, आपण भेटू थोड्याच वेळात. तर मित्रांनो, फायनली अभिषेक आला आहे आणि आपल्याला आता वाकडपर्यंत नेऊन सोडणार आहे तो आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला हा व्लॉग थोडा अचानक बनवा लागला, कारण सेकंड होती, ऑप्शन नाही, त्यामुळे हा व्लॉग आपण आता अचानक आपण गावाकडे जातोय, तर तो आपल्याला व्लॉग आपण आता बनवतोय. आपण थोडं मेडिकलमधून प्रवास गोळी घेतली, कारण बसचा प्रवास जरा आम्हाला त्रासदायक होतो, त्यामुळे आधीच आपण सेफ्टी घेऊन ठेवली आहे. तर गोळी वगैरे खाऊन घेऊ, म्हणजे आपल्याला बसमध्ये त्रास होणार नाही.
Inside our love can grow so bright. We found our
तर मित्रांनो, फायनली आपण आता वाकडला पोहोचलोय आणि महत्त्वाचं म्हणजे जोरात पाऊस चालू झाला आहे, त्यामुळे प्रायव्हेट गाड्या इथे भेटणं थोडं अवघडच आहे. तर आपण ट्राय करतोय, कोण भेटलं तर आपण त्याच्यासोबत आपल्याला कोथरूडला जायचं आहे. आज बराच वेळ झाला इथे थांबून, पण काय अजून काय गाडी आलेली नाही, कुठली भेटत पण नाही. प्रयत्न करतोय आपण. मित्रांनो, पाहू शकता पावसामुळे वाकड त्या इथे पूर्णपणे जाम झालेला आहे. खरंच खूप जोरात पाऊस चालू आहे.
तर मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर आपल्याला कोथरूडला जायसाठी एक ट्रकच्या सहाय्याने आपण आता कोथरूडला जात आहोत, कारण पाऊस जोरात आहे. पाहू शकता पाठीमागे खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे प्रायव्हेट गाडी कुठलीच तिथे थांबत नाही आहे. त्यामुळे आता बघा पाहू शकता हे एक ट्रकवाले भाऊ आहेत, कोल्हापूरचे आहेत, तर त्यांनी आपल्याला आता लिफ्ट दिली आहे आणि आपण आता कोथरूडला जात आहोत. गावाकडे जायचं म्हणलं की कोकणी माणूस कसाही जाऊ शकतो, याचं एक हे जागतं उदाहरण आहे. कितीही पाऊस लागला किंवा कितीही अडचणी आल्या तरी गणपतीला गावाला जायचंच, हे कोकणी माणसाचं एक कर्तव्यच म्हणलं तरी चालेल. आता आपण फायनली थोडं आता कोथरूडच्या जवळच आहोत. या भाऊंचे मनापासून धन्यवाद, यांनी आता लिफ्ट दिल्यामुळे आपण टायमामध्ये आपल्या ट्रॅव्हलच्या इथे पोहोचू. मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर आता पाऊससुद्धा कमी झालेला आहे आणि फायनली आपण आता कोथरूडला पोहोचलोय. थोड्याच वेळात आता ज्या गाडीने आपण आता जाणार आहोत तर ती आता गाडी वल्लभदाला आपण कॉल केला होता, तर ते थोड्याच वेळात येईल तिथे, त्यांनी सांगितलंय. आपण आता थोडा वेळ वाट बघू. पाहू शकता ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. आपण आता मेन हायवेवरती आहोत. बराच वेळ झाला कारण का ट्रॅफिक पण खूप होतं पावसामुळे, त्यामुळे खूप वेळ लागला आपल्याला इथे यायला.
Just stay. Just
मित्रांनो, आपला जो आत्ताचा जो प्रवास आहे तो कोथरूड ते लांजा आहे. लांजापर्यंत आपण आता वल्लभदाच्या गाडीने जाणार आहोत. त्यांच्या 17 सीटरसुद्धा गाड्या आहेत, 7 सीटरसुद्धा गाड्या आहेत. आता ज्या गाडीमध्ये ॲडजस्ट होईल त्या गाडीने आपण आता लांजापर्यंत जाणार आहोत, कारण बाकीच्या गाड्या टोटली फुल आहेत. महामंडळाच्या गाड्या असतील किंवा स्लीपर असतील, वोल्वो, सगळ्या गाड्या आता सध्या पूर्णपणे रिझर्वेशन आहेत. तर मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर आपली ट्रॅव्हल्स आलेली आहे. आपली ट्रॅव्हल्स इथे आलेली आहे आणि पाहू शकता अशी इथे पाऊस आहे.
हे अशी आपली इथे शीट आहे. पाहू शकता, वाजले आहेत 11:45. गाडी जरा उशिराच झाला आहे, कारण पाऊस होता आणि पावसामुळे ट्रॅफिक जाम झालं होतं, त्यामुळे थोडा उशिरा झालेला आहे. माझ्या साईडला पाहू शकता, इथे लांजामधलेच आहेत, देवद्यामधले. तर ते देवद्यामध्ये उतरणार आहेत आणि सिटिंग पाहू शकता आमची अशी आहे इथे 17 सीटरची सिटिंग. उत्तम प्रकारे सिटिंग वगैरे आहे. आणि थोडं आपल्याला आपण पण बराच वेळ उभा असल्यामुळे थोडं थकलो आहे, तर थोडं आपण रिलॅक्स करू. मित्रांनो, वाजले आहेत सकाळचे 3:45 आणि अजून एक प्रॉब्लेम आपल्यासमोर आला आहे. पाहू शकता, आपली गाडी अचानक बंद पडली आहे. तर थोडं त्यासोबत त्या ड्रायव्हरचं वगैरे डिस्कशन चालू आहे, काय म्हणजे पुढचं पाहू आपण. लवकरात लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील आणि लवकरात लवकर आपल्याला घरी नेऊन सोडतील. प्रॉब्लेमचा डोंगर, पहिला पाऊस, नंतर ट्राफिक, त्याच्यानंतर ह्याचा असं बस बंद पडले. तर मित्रांनो, बघू आपण. टोटल मित्रांनो 6 तासानंतर आपण आता कराडमध्ये पोचलो आहे. रात्री 3:45 वाजता गाडी बंद पडली. त्याच्यानंतर पाहू शकता ही गाडी त्यांनी अरेंज केली 6 वाजता आणि 6 वाजता आपला प्रवास चालू झाला. त्याच्यानंतर आता आपण कराडमध्ये पोचलो आहे. वाजले आहेत 10:30. तर ह्याच्या पुढे अजून आपल्याला 4 तासाचा प्रवास आहे. खूप लेट झालेला आहे. आपला अंदाज जो होता तो पूर्णपणे चेंज झाला, कारण गाडी बंद पडल्यामुळे आपण काही करू पण शकत नाही. ही अशी पाठीमागे त्यांनी दुसरी गाडी अरेंज केली. आता गाडी नाश्त्यासाठी थांबली आहे. नाश्ता वगैरे काहीतरी करून घेऊ.
Just feel my heart inside our love.
तर मित्रांनो, फायनली आपण आता लांजामध्ये पोहोचलो आहे. वाजले आहेत संध्याकाळचे 4:30. जरा उशीरच झाला. बस ड्रायव्हर थोडे नवीन होते, त्यामुळे त्यांना जास्त स्पीडने जमत नव्हतं. तर आता आपण वाजले 4:30 आणि आपण पोहोचलो आहे लांजामध्ये. पाहू शकता, हे लांजाचं बस स्टँड आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे राजापूरला.
Again. Just stay one more night. I'll be by your side. Just stay, just stay.
आपण आता राजापूरमध्ये पोहोचलो आहे आणि थोडंसं पाहू शकता, थोडंसं मटेरियल वगैरे घेऊन आपण आता आपल्या रिक्षा पकडून घरी जातोय. एक 3 किलोमीटर आहे राजापूर ते आमचं वाडी. तर मित्रांनो, फायनली आपण आता घरी आलो आहे. वाजले आहेत, पाहू शकता, 6:30 वाजले आहेत घरी येईपर्यंत. मित्रांनो, खरंच खूप उशीर झाला, कारण तुम्हाला मी ते सर्व दाखवलंच आहे. तर आता फ्रेश वगैरे हो. सोबत आपल्याला पाहू शकता, इथे आपल्याला तयारीसुद्धा करायची आहे, मकर वगैरे करायचं आहे. तर त्याचा आपण ब्लॉग बनवूच आपण. तर आता पहिलं फ्रेश वगैरे होऊ. सोबत आपल्याला हा व्हिडिओ एडिटसुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.